बघत रहा APN News, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा.
हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातील आरक्षणाच्या मागणीसाठी कन्नड शहरात सकल बंजारा समाजाच्या वतीने दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कन्नड तालुक्यातील तसेच इतर जिल्ह्यातील बंजारा बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या प्रसंगी व्यासपीठावर पोहरागडचे धर्मगुरू महंत सुनील महाराज, धर्मगुरू महंत जितेंद्र महाराज यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
नमस्कार. आज या aurangabad जिल्ह्यातील कन्नड तालुका येथे गोर बंजारा समाजाच्या वतीने आज अ, भव्य दिव्य असं विराट मोर्चा काढण्यात आला. अ, आज मोर्चा याच्यासाठी होता की आमचा जो समाज मागासलेला समाज आहे यांना आदिवासीचे सवलती लागू व्हायला पाहिजे, कारण की ऑलरेडी आम्ही आदिवासी आहोत. या भारत देशामध्ये नाहीतर या विश्वामध्ये सर्वात अगोदर पाय ठेवणारा, या विश्वावरती पाय ठेवणारा हा गोर बंजारा समाज आहे. इसवी सन पूर्वी साडेआठ हजार वर्षापूर्वी राहणारा हा बंजारा समाज आहे, म्हणून आम्ही आदिवासीमध्येच मोडतो. जेव्हा हा मराठवाड्याचा भाग जेव्हा आंध्र प्रदेशमध्ये होता आणि महाराष्ट्र जेव्हा वेगळा झाला तेव्हा आम्ही जिल्ह्यामध्ये आम्ही जवळपास तीन लाख लोकांचा असा भव्य दिव्य मोर्चा काढला आणि त्याचाच आदर्श घेऊन आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीने असं भव्य दिव्य आंदोलन होणार, मोर्चे होणार, अजून तीव्र स्वरूपात अजून तीव्र स्वरूपात आंदोलन होणार आहेत. कारण की जवळपास एक दहा वीस मोर्चे होऊन बी इथलचे सरकार या गोर बंजारा समाजाची दखल घेत नाही, सगळे मूग गिळून बसलेले आहेत. पण यांना बंजारा समाज हा काय असतो आणि जंगल झाडीमध्ये जंगला झाडामध्ये फिरणारा समाज काय करू शकतो?
एक बंजारा.
APN News, सत्य आणि सकारात्मक.